Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालय शिवजन्मोत्सव साजरा. राज्याभिषेकाचे अत्यंत कलात्मक आणि उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण. कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालय, कर्जत येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा तिथीनुसार मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी शिवजन्मोत्सवाचे अतिशय मेहनत करून सुंदररित्या प्रयोजन केले. शिवजन्मोत्सव हा सकाळी 7:30 वाजता रेल्वे स्थानकाजवळील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मानवंदना देत प्रशाल प्रज्वलित करून बाईक रॅली काढत कर्जत येथील सर्व मुख्य रस्त्यांवरून मार्गस्थ होत दहिवली मार्गे महाविद्यालयात स्थापन केला. या रॅलीमध्ये कर्जत पोलीस यंत्रणेचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी मोठ्या दिमाखात लेझिम आणि बँड पथक सहित झेंडा नाचवत महाविद्यालयाच्या व्यासपीठावर शिवगर्जनेसह दाखल झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवशाहीर गणेश धामाणे आणि शिवव्याख्याते प्रसिद्ध लेखक संजय वझरेकर होते. शिवशाहीर गणेश धामाणे यांनी श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनावरचे पोवाडे सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. तसेच वझरेकर यांनी आपल्या व्याख्यानातून श्री शिवाजी महाराजांबद्दल सहसा ज्ञात नसलेली अशी मोलाची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी नंतर महाराजांवर वेगवेगळी गाणी आणि नृत्य सादर केली. विद्यार्थ्यांनी श्री महाराजांच्या राज्याभिषेकाचे अत्यंत कलात्मक आणि उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण करत सर्वांची मने जिंकली. कोकण ज्ञानपीठ अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास जे पिल्लेवान व स्टुडंट काउन्सिल यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीरित्या पार पाडले. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी उत्साहवर्धक प्रचंड प्रतिसाद दिला.